Hello friends, Devashri fashion and lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पॅचचा गळा तयार केलेला आहे. तर या पॅचच्या गळ्याची डिझायनिंग डिटेलमध्ये कशी करायची आहे, पॅच कशा पद्धतीने जोडायचे आहेत, हे सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर बॅक साईडच्या भागाला मी अस्तर जोडून घेतलेला आहे. आता या तर या भागाची आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर ही उंची जी आहे ती सव्वा चौदा इंच येत आहे. तर आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे. तर मी हा कॅनव्हास अशा पद्धतीने घेऊन यावर सव्वा चौदा इंच उंची टाकून घेतलेली आहे आणि स्केलच्या मदतीने मार्किंग करून कॅनव्हास मी कट करून घेणार आहे. त्यानंतर या कॅनव्हासवर आपल्याला गळ्याची मार्किंग करायची आहे की गळा कसा आपल्याला हवा आहे तो. तर अडीच इंच गळा रुंदी टाकून घेणार आहे मी. अडीच इंच गळा रुंदी टाकून घेतल्यावर स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि वर जी अडीच इंच गळा रुंदी घेतली आहे तीच रुंदी खालच्या साईडला थोडी वाढवत म्हणजे जवळजवळ तीन इंच करून अशी क्रॉस लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. आता इथे मी सव्वा इंच मा मार्किंग करून घेत आहे, जो बॅकचा आपला पाठीच्या भागाचा येणार आहे त्याच्यासाठी. आणि अशा पद्धतीने गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. आता ती जी सव्वा इंच मार्किंग केली आहे बरोबर त्याला धरून मी या गळ्याचा आकार देत आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित मार्किंग करता ये करून गळा मी आखून घेतलेला आहे. आता जो आतला भाग आहे हा आपला पॅचचा असणार आहे, तर त्याचीसुद्धा आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी ही मार्किंग करून घेतलेली आहे. आता कात्रीने एक इंच मार्जिन ठेवून आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एक्स्ट्रा मार्जिन जे आहे, एक्स्ट्रा राहिलेला कॅनव्हास तो सुद्धा आपल्याला एक इंच मार्जिन ठेवून कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण गळ्याचा कॅनव्हास कट करून घेतला आहे. आता हा जो पॅचसाठी लागणारा कॅनव्हास आहे तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा कॅनव्हास कट करताना मी याच्यापुढे थोडंसं मार्जिन ठेवलेलं आहे एक्स्ट्रा शिलाईसाठी. तर आता उरलेल्या कॅनव्हासवर सुद्धा आपल्याला हा शिलाई मार्जिन पकडून एक्स्ट्रा कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने ॲडजस्ट करून मी त्याच कॅनव्हास पेपरवर एक्स्ट्रा मार्जिन ठेवून कॅनव्हास कट करून घेत आहे अशा पद्धतीने.
त्यानंतर अजून एक कॅनव्हास मी घेतला आहे आणि जो पाठीच्या भागाचा जो आपला कॅनव्हास असणार आहे तो सुद्धा मी यावर ठेवून शिलाई मार्जिन ॲड करून एक्स्ट्राचं कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं गळ्याचं पूर्ण कॅनव्हास रेडी आहे. आता आपण बॉर्डर घेणार आहोत. ही जी आहे ती साडीची बॉर्डर आहे, तिला मी प्रेस करून घेत आहे. छान पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहे. कुठे आडी वगैरे काही असेल तर ते काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग छान येईल. आता हा जो कॅनव्हास आहे तो मी प्रेसच्या मदतीने ह्यावर चिटकवून घेणार आहे. अशा पद्धतीने हा कॅनव्हास मी ते चिटकवून घेतला आहे. त्यानंतर उरलेल्या बॉर्डरवर हा अजून आपला पाठीच्या भागाचा जो कॅनव्हास आहे तो सुद्धा मी यावर चिटकवून घेत आहे. आता अर्धा इंच मार्जिन ठेवून आपल्याला एक्स्ट्राचा जो राहिलेला कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मार्जिन ठेवून राहिलेला कापड आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी हा अस्तराचा कापड घेतला आहे आणि त्याला मी छान प्रेस करून घेतलेली आहे. तर हा मेन जो कड्याचा कॅनव्हास आहे तो आपल्याला यावर ठेवून प्रेस करून घ्यायची आहे. तर व्यवस्थितरित्या कुठेही कॅनव्हासला आडी पडणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण कॅनव्हासला प्रेस करून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा इंच मार्जिन राहील अशा पद्धतीने आपल्याला एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. शिलाई करताना या मार्जिनचा आपल्याला उपयोग होणार आहे, त्यामुळे अर्धा इंच मार्जिन ठेवायचं आहे आणि बाकीचं एक्स्ट्राचं राहिलेलं कापड कट करून टाकायचं आहे. आता हा राहिलेला आपले एक्स्ट्राचे जे पॅच होते ते सुद्धा मी हे राहिलेल्या अस्तरावर कट करून घेत आहे मापामध्ये. तर टोटल हे आपले तीन पॅच असणार आहेत, साईडचे दोघं दोन आणि पाठीच्या भागाचा एक असे मिळून तीन पॅच आपले हे असणार आहेत. तर या तिघांसाठी मी अस्तर कट करून घेत आहे.
आता मशीनीवर मी सेम कलरचा धागा लावून आधी आपण हे पॅचचे जे कापड आहे ते शिवून घेत घेणार आहोत. तर खाली अस्तर ठेवायचं आहे, त्यावर हा मेन आपला बॉर्डरचा जो कापड आहे तो ठेवायचा आहे आणि त्याच्या मेन साईडला म्हणजे जी साईड समोरून येणार आहे त्याच्या कडला कॅनव्हासवर शिलाई न घेता कॅनव्हासच्या एकदम कडने आपल्याला शिलाई घ्यायची आहे. आणि ह्या पाठीच्या भागाचा जो आहे त्याच्यावर मी एक नॉर्मल दोघं साईडने टिप टाकून घेत आहे, जेणेकरून फोल्डिंग करताना आपला कॅनव्हास जो आहे तो निघणार नाही. त्यानंतर मी हा कपडा मेन अस्तराच्या कपडावर ठेवून त्याची दोघं साईड जे आहे त्यावर टिप टाकून घेत आहे. कॅनव्हासवर आपल्याला शिलाई येऊ द्यायची नाही आहे. कॅनव्हासच्या अगदी कडेला चिटकून आपल्याला ही शिलाई घ्यायची आहे. त्यानंतर हे एक्स्ट्राचं कापड मी कट करून घेतलेलं आहे आणि आता हा आपण फोल्ड करणार आहोत. तर अशा प्रकारे कॅनव्हास आत जाईल आणि मेन कापड आपल्याला फिनिशिंगने वरती आलेलं दिसेल. अशा पद्धतीने का कोपरे वगैरे व्यवस्थित रिमूव्ह करून घ्यायचे आहे आणि छान पद्धतीने त्याला सेट करून घ्यायचं आहे. आता हे जे अजून आपले दुसरे पॅच आहेत त्याचासुद्धा एक्स्ट्रा कापड कट करून मी त्याला साईडला शिलाई कट नाही होणार अशा पद्धतीने नॉच मारून घेतलेले आहेत. आता हा कापडसुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता यावर मी प्रेस फिरवून घेत आहे. हे बघा, मी यावर प्रेस फिरवून घेतलेली आहे. आता जो राहिलेली साईड आहे त्या साईडला सुद्धा आपल्याला टिप मारून पॅक करून घ्यायचं आहे. सेम दुसरा पॅचसुद्धा मी तयार करून घेतलेला आहे, त्यावर प्रेस फिरवून घेतलेली आहे आणि त्याच्यासुद्धा राहिलेल्या साईडवर आपण शिलाई मारून घेत आहोत. एक्स्ट्राचं कापड राहिलं असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. आता हे जे गळ्याचा मेन कापड आहे त्याला आपण एक्स्ट्राचं कापड जे आहे त्या आतल्या साईडला फोल्ड करून टिप मारून घेणार आहोत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही टिप मारून घ्यायची आहे. खालचा जो पाठीचा भाग आहे त्या साईडला मी थोडंसं कापड एक्स्ट्रा ठेवलं आहे, त्याचा उपयोग आपल्याला गळा लावताना होणार आहे त्यासाठी. तर अशा पद्धतीने मी दोघं साईडचा जो कॅनव्हास आहे त्याला टिप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचे दोरे वगैरे एक्स्ट्राचं काही कापड असेल तर ते तेव्हाच कट करत चालायचं आहे, त्यामुळे ब्लाऊज जे जे आहे फिनिशिंग खूप छान येते. आता मी हा पाठीचा भाग घेऊन त्याचा सेंटर घेऊन घेतलेला आहे आणि अडीच इंच गळा रुंदी टाकून त्यावर पण नॉच मारून घेत आहे. आता हा खालचा जो आहे पाठीचा भाग त्याला पण मी खडूच्या मदतीने त्याचा सेंटर मार्क करून घेतलेला आहे आणि खा पाठीच्या भागापासून गळ्याच्यापर्यंत आपल्याला एक स्ट्रेट पाच नंबर टिप टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर ही गळे जे आहे मी पिनच्या मदतीने लावून घेणार आहे. तर बरोबर गळा रुंदीच्या तिथं आपला कॅनव्हास येईल अशा पद्धतीने मी हे गळे पिना लावून अटॅच करत आहे. पिना लावल्यामुळे कॅनव्हासचा जो भाग आहे तो छान बसतो आणि आपलं माप जे आहे ते हलत नाही. हा सेंटरचा जो आपला कॅनव्हास होता कट केलेला तो मी तिथं मेजरमेंटसाठी लावून घेत आहे, जेणेकरून आपलं माप जे आहे ते व्यवस्थित बसेल आणि आपला गळाचा आकार जो आहे तो चुकणार नाही, पाठीचा भाग जो आहे तो मोठा होणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही पण गळे अटॅच करताना लावत चला. अशा पद्धतीने गळ्याची रुंदी ॲडजस्ट करत मी हा कॅनव्हास पिनच्या मदतीने लावून घेतलेला आहे. त्यानंतर कॅनव्हासच्या कळनी मी टीप घेत एंडपर्यंत शिलाई मारून घेणार आहे. अशा पद्धतीने कॅनव्हास पकडून छान प्रकारे टीप मारून घ्यायची आहे. आता सेम मी पिना लावून दुसऱ्या साईडचा कॅनव्हाससुद्धा ॲडजस्ट करून घेतला आहे आणि त्यावर टीप मारून घेत आहे. अशा पद्धतीने पिना लावून ॲडजस्ट केल्यामुळे कॅनव्हास जो आहे तो हालत नाही आणि फिनिशिंग जी आहे ती छान येते. तर हे बघा, आता मी पिना काढून घेतल्या आहेत आणि अर्धा इंच मार्जिन ठेवून मी एक्स्ट्राचं जे आतलं गळा गळ्याचं कापड आहे ते कट करून घेत आहे. त्यानंतर मी शिलाई कट नाही होणार याची काळजी घेऊन नॉच मारून घेतलेले आहेत. आता कॅनव्हास जो आहे तो आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि फोल्ड झाल्यानंतर आपल्याला त्यावर प्रेस फिरवून घ्यायची आहे. तर अस्तराच्या साईडने आपल्याला ती प्रेस जी आहे ती फिरवायची आहे. हे बघा, मी प्रेस इथं फिरवून घेतलेली आहे. आता हा जो एक्स्ट्राचा कापड आहे तो व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याला वरच्या भागाने टिप टाकून घ्यायची आहे. सेम जो आहे दुसऱ्या भागाला आपल्याला हा ह्या कपड्याला एक्स्ट्राचा जो राहिलेला आहे त्याला आतल्या साईडला फोल्ड करून त्यावर टिप टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर आता आपल्याला या गळ्याला जी आहे ती पायपिंग लावायची आहे. तर ही गोल्डन पायपिंग बनवण्यास कशी बनवायची असते याचासुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला जर बघायचं असेल की ही पायपिंग कशी बनवतात तर तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. त्यानंतर ही पायपिंगची दोरी जी आहे त्याला मी पा दुसऱ्या टोकाकडून फक्त आतल्या साईडला फोल्ड करून घेत आहे, जशी रेडीमेड पायपिंग असते तशी दिसण्यासाठी. तर अशा पद्धतीने याच्या टोक दुसऱ्या टोकाला जी आहे मी टीप मारून घेत आहे. तर ही आपली पट पायपिंगवर टीप मारून झालेली आहे. आता अशा पद्धतीने अस्तराच्या साईडने आपल्याला ही पायपिंग धरून गळ्याला लावून घ्यायची आहे. तर आधी जे आहे थोडासा कापड आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग पायपिंग लावत चालायची आहे. तर गळ्याचा आकार जसा आहे त्या पद्धतीने पायपिंग थोडी थोडी आतल्या साईडला मूव्ह करत प्रॉपर गळ्याला पायपिंग लावून घ्यायची आहे. आता इथे जो कोन आहे त्या कोनाच्या तिथं मी दोरी कट करणार आहे पायपिंगची आपली, आणि तीच पायपिंग परत फोल्ड करून कोनाच्या आकारामध्ये ठेवायची आहे आणि मग ही पायपिंग आपल्याला पुन्हा लावायला सुरुवात करायची आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा ती पाईप दोरी जी आहे पायपिंगची ती कट करून घ्यायची आहे. त्यामुळे प्रॉपर जो कोनाचा फिनिशिंगचा आकार आहे तो छान येतो. एक्स्ट्राची राहिलेली पायपिंगची दोरी मी कट करून घेतलेली आहे आणि इथं जी आहे आपली पायपिंग लावून तयार आहे. आता हे जे आपले पॅच आहेत त्यालासुद्धा आपण पायपिंग लावून घेणार आहोत. तर हे बघा, जसं पॅचची वरची साईड आहे त्याच्या खाली अस्तराच्या कपड्याच्या साईडला ठेवून आपल्याला ही पायपिंग लावून घ्यायची आहे. आता या पॅचला जे आहे आपण खालून आणि वरतून दोघं साईडला आपण ही पायपिंग लावणार आहोत. त्यानंतर हे जे साईडचे दोघं पॅच आहेत त्याला पण आपल्याला प्रॉपर त्याच पद्धतीने पायपिंग लावून घ्यायची आहे. हळूहळू जसा आपला पॅचचा शेप आहे तसा पायपिंगचा दोरा ॲडजस्ट करत आपल्याला ही पायपिंग लावत घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओत तुम्हाला दिसत असेल कशी प्रॉपर जसा आपला पॅचचा आकार आहे त्याचप्रमाणे आपली पायपिंग लागत आहे.
आता ही एक्स्ट्राची राहिलेली दोरी मी कट करून टाकली आहे. आता हा हा जो पॅच आहे याला आपल्याला खालच्या साईडने सुद्धा पायपिंग लावायची आहे, तर ती मी लावून घेत आहे. तर हे जे आहेत आपले पॅच तयार आहेत. आता मी हा जो आपला आपण गळा कट करताना सर्वात वरचा कॅनव्हास ठेवला होता तो मी याच्यावर सेट करून घेत आहे. आणि प्रॉपर जे दोघं तिघं आपले गळ्याचे कट केलेले कॅनव्हास आहेत ते यावर आपल्याला सेट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी पाच नंबर टीप म्हणजे मोठी टीप टाकून लावत आहे. त्यानंतर हा जो खालचा भाग आहे त्याला आपल्याला मी सेंटर आधी त्याचा घेऊन घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी आधी लेस लावून घेत आहे. तर अशा पद्धतीने एक बारीकशी नाजूकशी लेस घेतलेली आहे आणि ती मी या पॅचवर लावून घेत आहे. आता हा सिंगल दाब जो आहे तो मी ॲडजस्ट करून आपला डबल दाब जो असतो त्याच्यावर ॲडजस्ट करणार आहे, कारण की ती लेस जी आहे ती प्रॉपर बसत नव्हती, त्यामुळे मी आता डबल दाब करून ती लेस ॲडजस्ट करून घेतलेली आहे. सेम लेस मी खालच्या साईडला सुद्धा थोडीसं अंतर सोडून त्यावर लावून घेत आहे. त्यानंतर सेंटर घेतलेला होता, त्या सेंटरवर मी ह्या कॅनव्हासचा प्रॉपर सेंटर अरेंज केला आहे आणि त्यावर सुद्धा मी मोठी टीप टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राची जी लेस होती ती मी कट करून घेतली आहे. आता हा जो आपला गळ्याचा तयार झालेला भाग आहे तिथं आपल्याला हे पॅच ठेवून पिनअप करून प्रॉपर बसवून घ्यायचा आहे. तर हे बघा, वरचा कॅनव्हास लावल्यामुळे फायदा असा होतो की आपल्याला जजमेंट घ्यावं बसत घ्यावं लागत बसावं लागत नाही की किती अंतर सोडायचे काय आहे. प्रॉपर आपण जेवढी कटिंग केली होती तेवढंच आपल्याला इथं अंदाज कळून जातो आणि त्या अंदाजानुसार आपण न बघतासुद्धा हे पॅच सेट करू शकतो. सेम जे आहे वरचे पॅच त्यांनासुद्धा मी त्याच पद्धतीने लावून घेतले, त्यामुळे आपल्याला प्रॉपर जजमेंट येतं की कशा पद्धतीने आपल्याला हे पॅच लावायचे आहे. हे बघा, इथे मी या पॅचेसला जे आहे ओव्हरलॉक करून घेतलेला आहे, त्यामुळे त्याचे जे आहे फिनिशिंग छान येते अजून आणि ते लाईफ टाईम चांगले राहतात, फिनिशिंग त्याची खराब होत नाही. तर आता या पद्धतीने मी पिना लावून जे आहे हे पॅच सेट करून घेतलेले आहेत. सेम दुसऱ्या साईडचा पॅचसुद्धा मी पिना लावून ॲडजस्ट करून घेणार आहे.
यामुळे जे आहे अशा पद्धतीने केल्यामुळे आपल्याला अंदाज येऊन जातो आणि जजमेंट खूप छान येतं की पॅचेस कसे लावायचे आहेत, मेजरमेंट चुकत नाही. आता मी जे आहे यावर टीप घालून घेणार आहे. तर प्रॉपर जी आपली आधीची फिनिशिंग होती पायपिंगची लाईन त्यावरच आपल्याला सेम टीप टाकून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण टीप टाकून घेत आहोत. आणि जिथे हे खालचं किंवा वरचं कुठलंही पॅच असो ते स्टार्ट होताना आणि एंड होताना तिथे मी लॉक करून घेत आहे शिलाई, जेणेकरून आपली शिलाई जी आहे सिंगल जर असली तर ती निघून जाईल. त्यामुळे थोडी डबल शिलाई जर टाकली, लॉक केली तर तो पॅच चांगला बसतो आणि ती निघायचा आपल्याला प्रॉब्लेम होत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी हे लॉक करून घेतलं आहे आणि आता पुढं घेत आहे शिलाई. इथे सुद्धा मी लॉक करून घेतलेला आहे, जेणेकरून आपला पॅच जो आहे तो व्यवस्थित लॉक होऊन जातो आणि शिलाई निघण्याची हे नाही राहत. आता सेम मी वरच्या पॅचला सुद्धा टीप मारून घेत आहे. जिथं पॅच स्टार्ट होतो आहे आणि जिथं एंड होतो आहे तिथं आपल्याला आठवणीने लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या कॅनव्हास जर आपण जी पाच नंबर टीप टाकली होती, मोठी टीप, ती टीप आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक कॅनव्हासवरची टीप आपल्याला उचलून तो वरचा जो कॅनव्हास आहे तो काढून घ्यायचा आहे. हे बघा किती छान पद्धतीने आपला पॅच लागलेला दिसत आहे. सेम जो पाठीच्या भागाचा कॅनव्हास होता तो सुद्धा मी काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे मी तिन्ही ठिकाणी लावलेले कॅनव्हास आपले काढून घेतलेले आहेत. आणि बघा आता फिनिशिंग किती छान दिसत आहे आणि प्रॉपर जजमेंट आलेला आहे की कॅनव्हास किती कसा कुठे लावायचा आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही कुठलेही गळे करू शकतात आणि त्या कॅनव्हासचं जजमेंट घेऊ शकता. आता मी जी खाली लेस लावली होती पॅचला, सेम ती लेस गळ्याच्या साईडनी लावणार आहे. तर थोडासा गॅप सोडून एक दोन पॉईंट जागा सोडून मी ही लेस लावून घेतलेली आहे.
तर जिथं पॉईंट असतो किंवा जिथं कोन असतो तिथं तुम्ही थोडीशी चुनी घ्यायची आहे आणि मग ती लेस फोल्ड करायची आहे. तर अशा पद्धतीने जर चुनी घेतली तर ती लेस खूप छान बसते आणि गळ्याचा आकार जो आहे तो प्रॉपर दिसतो. खालच्या साईडने मी एक्स्ट्राची लेट क लेस कट करून घेतली आहे आणि थोडीशी लेस एक्स्ट्रा ठेवून ती आतल्या साईडला फोल्ड करून त्यावर टीप मारून घेतली आहे. तर हे बघा, गळ्याला आपली लेस लावून झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपला हा नेक जो आहे, तर अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडने सुद्धा लेस लावून घेतलेली आहे आणि प्रॉपर बघा फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे आणि आपला नेक जो आहे तो तयार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनचे नेक्सचे गळे डिझायनिंग वगैरे बघायचे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thanks for watching.